अनिता कुंभारकर कोण आहे बरं ताई? अनिता कुंभारकर या बरं जरा, श- साखर चेक करू तुम्ही. हा का? केलाच काय कन्फर्म यार?
आता उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर आमच्या सरपंच ज्योती भाऊसाहेब मेमाने यांना त्रास होऊ लागला, उलट्यांचा आहे, डोळे झाकायला लागले त्यांचे आणि मळमळ व्हायला लागले. त्याच्यामुळे तातडीने ॲम्ब्युलन्स बोलून आम्ही त्यांना पाचारण केले डॉक्टरांना, त्यांना ॲडमिट केलेले आहे. त्यांचे उपचार तर आता तिथे सुरू आहेत. प्रकृती खालावली, त्यांना बोलण्यासाठी अडचण येऊ लागली आणि त्याच्यामुळे मग जरा तब्येत त्यांची गंभीर झाली, तर त्याच्यासाठी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. बाकीच्या लोकांचे चेकअप आता केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे चार लोकांच्या बी पी जे काहींचा आहे, काहींचा लो आहे, अशा प्रकारचे त्या चार लोकांना तोही त्रास सुरू झालेला आहे. चेतन दिलीप मेमाने, प्रमिला दिनकर मेमाने, अनिता रामचंद्र कुंभारकर आणि पोपट रामचंद्र झुरंगे यांचा बी पी हाय झालेला आहे आणि बाकीच्या तिघांचा कमी जास्त म्हणजे बी पी <clears throat> कमी कमी होत आहे. अशा प्रकारचा त्रास या लोकांना सुरू झालेला आहे. आम्हाला बऱ्याचशा लोकांना डोके दुखीचा त्रास सुरू झालेला आहे. झोप लागत नाही तो तर आहेच त्रास, परंतु डोकेदुखीचा त्रास या बाकीच्या आठ दहा लोकांना सुरू झालेला आहे.
जे तुम्ही सांगताय की बी पी आणि शुगर लेवल मध्ये जो फरक झालेला आहे किंवा जो याचा त्रास होतोय, अशी एकूण साधारण आकडेवारी काय आहे उपोषणकर्त्यांची की ज्यांची आता प्रकृती खालावलेली आहे असं? कारण सकाळी आम्ही जे अपडेट घेतलं होतं त्यामध्ये कालच्या एका दिवसाच्या यामध्ये आंदोलनामध्ये दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली होती.
आत्ता
आत्ताचं जे अपडेट आहे ते किती आहे सांगा?
आत्ता एकूण पाच लोकांची प्रकृती खालावलेली आम्हाला जाणवलेली आहे, दिसून येते. तर त्याच्यामध्ये एकाला ॲडमिट केलं आणि चार लोकांचे बी पी कमी जास्त, तर ह्या चार लोकांना तो त्रास सुरू झालेला आहे. बाकीच्या लोकांना आम्हाला थोडासा डोकेदुखीचा त्रास सुरू झालेला आहे.
आज दिवसभरात प्रशासनाच्या वतीने काही तुमच्याशी संपर्क केला गेला आहे? कोणी तुमच्याशी बोलण्यासाठी आलं होतं का?
नाही, आत्तापर्यंत प्रशासनाचं प्रांत मॅडमच्या आम्ही अपेक्षित होतो, परंतु त्यांनी दुर्लक्ष केले, अद्याप ते आलेले नाहीत. बाकी इतर कोणी पण आलेले नाही. फक्त बाकीचे पॉलिटिशियनमधले आमचे उबाठा गटाचे तालुक्याचे अध्यक्ष अभिजित जगताप त्यांनी येऊन लेखी आणि तोंडी स्वरूपात पाठिंबा दिला. त्याचबरोबर आमचे <clears throat> गराड्याचे गंगारामदादा जगदाळे ते यांनी येऊन आमच्या भावना समजून घेतल्या. त्या भावना आमदार राहुल कुल यांच्यापर्यंत यांच्यामार्फत आम्ही शासनाकडे मांडण्याचं त्यांनी आम्हाला निश्चितपणे आश्वासन दिलं आणि शेतकऱ्यांच्या या दुःखामध्ये ते सहभागी आहेत अशा स्वरूपाचे आम्हाला <clears throat> पाठिंबा देऊन ते इथून दुपारी गेले.
आंदो आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे, उपोषणाचा तुमचा दुसरा दिवस आहे. आत्ताची भूमिका काय आहे? काय तुमचे एक उपोषणकर्ते म्हणून महत्वाची आहे ती तुमची भावना?
आम्ही आम्ही पहिल्यापासूनच आहे की हे विमानतळ आम्हाला नको आहे, त्याच्यामुळेच आम्हाला हा सगळा त्रास आता सुरू झालेला आहे. आता हा त्रास आमच्या मृत्यूपर्यंत पिछा पुरवणार आहे. ते राज्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी हे सगळं महापाप <clears throat> आमच्या डोक्यावर मांडण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी जर आत्मपरीक्षण करावं, या उपोषणकर्त्यांच्या वतीनं मी विनंती करतो की ही आपलीच माणसं आहेत. आम्ही एकेकाळी मदत केलेली आहे सगळ्या लोकांना आणि तालुक्यातले बाकीचे पुढारी त्यांची मतं मागायला येतात, पण आता <clears throat> आमच्या साधी प्रकृती कशी आहे, किती दिवस तुम्ही बसलाय, काय तुमची आहे स्थिती जाणून घ्यायलासुद्धा लोक आले नाहीत. तर त्यांच्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झाली. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, असा अनुभव आम्हाला इथे निश्चितपणे आलेला आहे. आणि जे सरकारने की नऊ तारखेचं ड्रोन सर्वे, त्याच्यानंतर मोजणी, हेच आमच्या मनावरती आघात जे काय करायचं सुरूच आहे, तर ते ते थांबवावं ही पहिली आमची मागणी आहे. आणि त्याच्यानंतर हे विमानतळाच्या कुठे न्यायचे तुम्हाला तिकडे न्यावं, पण हे आमच्यावरती भीती निर्माण करणारा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे तर तो तात ताबडतोब कलेक्टर साहेबांनी पाठीमागे यावा, ही आमची पहिली मागणी आहे.
उद्या तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाचं नक्की काय प्लॅनिंग आहे? कोणी अधिकारी भेटायला येणार आहे का? काही शब्द आलाय का?
आता आम्हाला अजून त्यांचा काही फोन नाही, पण आम्ही अपेक्षित आहोत की किमान प्रांताधिकारी ते पहिल्यांदा इथे फर्स्ट ऑफिसर आहेत आणि त्यांच्याकडे भूसंपादनाची इथली जबाबदारी आहे, तर त्या भेटतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
नाही, शासन जे हुकुमशाही पद्धतीने हे प्रकल्प रेटायचं काम करतं आहे त्याच्या विरोधात आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे. आणि गे गेले दोन दिवस आमचं हे उपोषण चालू आहे. आमचे पाच उपोषणकर्ते आज इंजर्ड झालेत आणि साधं प्रशासन आम्हाला विचारायसुद्धा तयार नाही कुठल्याही पद्धतीने. एक पहिली ही आमची मागणी आहे. शासन आमच्याकडं विचारायसुद्धा तयार नाही ना राजकीय पुढारी येतो, कोणी येत नाही. म्हणजे फक्त आमचा वापर फक्त मतासाठी करायचा का इथल्या पुढाऱ्यांचा, पुढाऱ्यांनी इथल्या तालुक्यातल्या.
प्रशासनाकडून प्रशासनाच्या वतीने अ, काही तुम्हाला संपर्क केलाय का?
तहसीलदार साहेब आले ते फक्त, त्याच्यानंतर आज आज कोणीच आलं नाही.
बरं, आज दिवसभरात आज दुसरा दिवस आहे तुमचा. तुम्ही म्हटले की तुमचे पाच उपोषणकर्ते अ, जखमी झालेले आहेत. नेमकं काय, कशामुळे जखमी झालेले, काय घडलं?
आज त्यांचा बी पी शुगर सगळं प्रकृती खालावली.
म्हणजे प्रकृती खालावली त्यांची.
आणि आमचे दोन इथं उपोषणकर्ते होते, थोडंसं घरी जायच्यामुळे ते ॲक्सिडेंट झाला, त्यांची प्रकृती चिंताजनकच आहे.
कुठे अपघात झालेला आहे त्यांचा?
इथं उद्याच्या वाडीचं
बरं, आता त्यांची अ, प्रकृती काय आहे, त्या बाबतीत काय, कुठं त्यांना?
एक जणाचं फ्रॅक्चर आहे, एक जणांची चिंताजनकच आहे.
उपचारासाठी कुठं दाखल करण्यात आले?
इथं हॉस्पिटलमध्ये सासवडलाच.
ते या ठिकाणी आंदोलन स्थळावरूनच घ- घरी जात होते.
हो, आंदोलन स्थळ आहे.
सपोर्ट सपोर्ट करण्यासाठी.
सपोर्ट करण्यासाठी.
माझे नाव सौ पार्वती नामदेव जुरंगे. मी मुंजवडीची माजी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रंथपाल पण आहे. गावामध्ये वाचनालय आहे, वाचनालय चालवते. मी उपोषण करती पण आहे. माझा पाठिंबा म्हणजे विरोधक आहे आम्हाला विमानतळाला पूर्ण विरोध आहे आमचा.
दोन दिवस झालेत आमरण उपोषण करताय तुम्ही, आता उपोषण चालू आहे. अ, काय भावना काय आहेत, काय अ, नेमकं आता विमानतळाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला आमची एकही इंचही जागा द्यायची नाही विमानतळासाठी. त्यातमध्ये माझं पूर्ण बंगला आहे, म्हणजे घर आहे आणि जमीन पूर्ण जाती, म्हणजे एक इंचही जागा आम्हाला राहत नाही पाठीमागे.
किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
अडीच अडीच तीन एकर आहे आहे क्षेत्र.
शेतामध्ये काय पिकं आहेत?
बागायती आहे, बा सीताफळ लावलेले आहे.
पूर्ण बागायती क्षेत्र आहे.
हो, पूर्ण बागायती क्षेत्र आहे.
आता प्रशासन तर म्हणतंय की जमिनीला चांगला भाव येईल, तुमच्या मुलांना नोकऱ्या दिल्या जातील आणि चांगल्या पद्धतीने पैसे पण येतील, मग काय हरकत आहे असं प्रशासनाकडून सांगितलं जातं.
त्यांनी प्रथम आठ वर्षापूर्वी सांगितलं होतं की आम्ही नोकऱ्या देऊ आणि <clears throat> घराच्या बदल्यात, शेतीच्या बदल्यात कुणाला जमीन देऊ किंवा मुलांना नोकऱ्या देऊ. पण आता शासन हे कबूल करत नाही. शासन आत्ता फक्त सांगतात की आम्ही तुम्हाला फक्त रक्कम देऊ. त्यांनी मागचं आश्वासन सगळं सोडून दिलेलं आहे. पण आम्हाला रक्कम नकोच आहे, आम्हाला जमीन द्यायचीच नाही मुळात.
द्यायचीच नाही, पण आम्हाला द्यायचीच नाही, द्यायचीच नाही
आमची वडिलोपार्जित जमीन आहे ती आणि <clears throat> पैसे घेऊन तो त्याची विल्हेवाट व्यवस्थित लागणार आहे का? आणि आमची जमीन आम्हाला द्यायचीच नाही, एक इंचभरही जमीन द्यायची नाही आम्हाला.
नाही, पण आम्हाला द्यायचीच नाही, द्यायचीच नाही मुळात.
हा पक्का आमचा विरोही आहे, निर्धार आहे आमचा.
सहभागी आहात.
हां, उपनिषद. माझं नाव लता सुभाष जगताप.
गावाचं नाव?
गावातून
गावातलं आम्ही इथं इथं राहायला आहे. आमची शेती तिथं आहे.
कुठे, कोणत्या गावात?
खानवडीत.
खानवडीमध्ये.
खानवडीमध्ये आहे.
अं, दुसरा दिवस आहे उपोषणाचा तुमचा.
हां,
नेमके आता काय अं, काय आप- अं, कोणत्या कारणासाठी तुम्ही बसलेले आहात आणि अं, नेमकी प्रशासनाच्या बाबतीत काय तुमची भावना आहे?
आमची अशी भावना आहे की मुळात आम्हाला ही जमीन द्यायची नाही आहे. आम्हाला आमची जमीन आम्हाला विमानतळ नको आहे. आमच्या जागेत आम्हाला जमीन द्यायची नाही. आमची आता तिथं बागायती जमीन आहे, सगळी झाडं वगैरे आहेत. त्याच्यामुळं आमची जमीन आम्हाला विकायची नाही, द्यायचीच नाही. म्हणजे शासनाला आम्हा म्हणजे आम्हाला विमानतळाचा विरोध नाही, पण आमच्या जागेत नको आहे. तुम्ही जमिनी घ्याय घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही आज पुढं किती जमिनी आहेत मोकळ्या रानं, तिथं त्या मग तुम्ही विकास केला तर तिथल्या बागायती जमीन आज तुम्ही देणं घेणार आणि मग असा विकास काय कामाचा आहे? लोकांच्या आज कष्टाने म्हणजे जमिनी आज पिकवलेल्या, आज बागा उभ्या केल्यात लोकांनी तिथं. ज्या जमिनीत काही नव्हतं तिथं आता लोकांनी बागा उभ्या केल्या, सगळं बागायती क्षेत्र झालं आहे आता. आणि तुम्ही आता बागायती क्षेत्रातलं त्याचा विध्वंस करणार.
हे आमचं म्हणणं आहे की बागायती क्षेत्राला हात लावून लावता विकास व्हावा, नाही असं नाही, पण असं बागायती क्षेत्राचा तुम्ही नाश करणार आणि तिथं विकास, असला विकास काय कामाचा सांगा बघू बरं. हां,
तुमच्या उपोषणकर्त्या एक अ, महिला आहेत ज्यांची प्रकृती खालावलेली आहे. अ, काय त्यांच्या बाबतीत काय माहिती आहे तुमच्याकडं? अ, म्हणजे काय त्रास होत होता त्यांना, कुठं दाखल करण्यात आलेलं आहे?
कशाची माहिती?
त्यांना अशक्तपणा आला, त्यांना अशक्तपणा.
कुणाला? त्यांना ना अशक्तपणा आलेला आहे, त्यांना अशक्तपणा आलेला आहे जास्त.
त्यांना सरकारी सरकारी रुग्ण रुग्णालयात नेलं आहे आम्ही.
हां, तर त्यांना सरकारी रुग्णालयात सलाईन लावायसाठी मग नेलेलं आहे.
मग आता प्रशासन सांगते की जमिनीचे पैसे येतील, तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळतील किंवा विकास होईल, तुमच्याकडे दोन पैसे येतील, आता तुमच्या जमिनी ज्या आहेत त्या जिरायती आहेत असं प्रशासनाकडून सांगितलं जातंय.
आमची एवढीच
नेमकी काय परिस्थिती?
मग नेमकी काय परिस्थिती, बागायती जमिनी प्रशासनाने जिरायती की लावली आता, तिथं लावताना त्यांनी जिरायती लावलेले आहेत, पण बागायती जमिनी आहेत.
आम्हाला जमीन द्यायचीच नाही.
पूर्वी होत्या जिरायती, पण आता सग बहुतेक लोकांनी बागायती केले. आमची इच्छा आहे की आम स प्रशासनाने आम्हाला विमानतळ नको, विकास जर पाहिजे असला तर पाण्याची आणि लाईटची सोय करायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे. पाणी आणि लाईट ह्या दोन गोष्टी पाहिजे, त्यांनीच आमच्या मुलांचा विकास होणार आहे. नुसते पैसे घेऊन काय विकास होत नसतो. पैसे म्हणजे ज्यांनी त्याच्यात कष्ट केलेले असतात त्यांना त्याची पैसे, नुसतं पैशाचं काय करायचे हो? पैसे म्हणजेच काय विकास नसतो. सुसंस्कृत म्हणजेच काय की ज जमिनी जो कष्ट करतो त्याला त्याची किंमत कळती. आज जमिनी ज्यांनी ज्यांच्या पिढ्यानपिढ्या ज्यांनी जमिनी हे केलेले आहेत त्यांना ती सोडू वाटते का? आपल्या आईला आपल्याला सोडू वाटतं का? तसं जमिनीला सोडू वाटतं का? नुसते पैसे घेऊन काय करणार आहे? पैसे काय राहणारी वस्तू आहे का? आणि जमिनीत मग तुम्हाला तर शासनाला द्यायचंच असलं तर आमच्या तालुक्यातच आपल्या जवळच तिथं जमिनी द्या आम्हाला, जवळच जमिनी द्या. तालुक्यात देत असला जमिनी तर तिथंच द्या जमिनी. तुम्हाला विकासच करायचा, इथंच हे करायचं तर आम्हाला तिथंच द्या की आम्ही कसं जाणार कुठं?
माझं नाव रामदास प्रकाश होले, खानवडी गावचे माजी सरपंच आहे मी. गेले दोन दिवस झाले या ठिकाणी मी उपोषणाला आमचे सर्व सातगावचे ग्रामस्थ, सरपंच, इतर सर्वच ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आणि काल या ठिकाणी तहसीलदार साहेब आले होते, परंतु आज दुसरा दिवस असताना या ठिकाणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी आलेले नाहीत. आणि या उपोषणामध्ये आज उपोषण चालू असताना आमचे पाच जे उपोषणकर्ते आहेत त्यांची प्रकृती खालावलेली आहे. उद्या आणखीन काही होऊ शकतं, त्यामुळे शासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत, विमानतळ या ठिकाणी होत असताना आमचा सर्व ग्रामस्थांचा, सातही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे, याचा निर्णय लवकरात लवकर शासनाने घ्यावा अशीच आमची सर्व सात गावातील ग्रामस्थांची मुख्य मागणी आहे.